नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी विश्वनाथ, बंगलोरमध्ये राहतो. आधी मला अस्वस्थ करणारे किंवा माझे मन दुखावणारे मला जर कोणी काही बोलले तर त्याचा बदला घेणे गरजेचे आहे असे मला वाटायचे. पण आता अशा प्रकारचे काहीच राहिले नाही. अगदी आघात किंवा रागही फक्त क्षणभर असतो. आयुष्यात मानसिक आघातापासून मी दूर पळत होतो, पण आता त्याचा सामना कसा करायचा हे मला माहीत आहे. माझा एक मुखवटा असायचा आणि जो भाग लोकांनी बघावा असे मला वाटत होते तेवढाच भाग मी बाहेर दाखवत होतो. पण आता मी जसा आहे तसा आत व बाहेरूनही आहे. माझे बहुतांश विचार, मग ते एखाद्याचा द्वेष असो, मत्सर असो किंवा इतर काही असो, मी ते स्पष्टपणे बघू शकत आहे. माझा आंतरिक संवादही मी बघू शकत आहे. मूल्यांकन नाहीत, मागील गोष्टी पुढे वाहून नेणे नाही किंवा संघर्ष नाहीत. मला आता कुठल्याच गोष्टीची अपराध भावना नाही, भविष्याची भीती नाही किंवा मृत्यूचे भय नाही. आता माझ्यात खूप संयम आहे व आयुष्यासोबत कसे प्रवाहित व्हायचे हे मी शिकलो आहे. सर्व काही आपोआप होत आहे. मनाचा जास्त हस्तक्षेप न होता गोष्टी आपोआप घडत आहेत. आता ऊर्जाही जास्त आहे. जास्तीत जास्त वेळ मी वर्तमानात असतो. दिव्य उपस्थिती आता अतिशय गहन झाली आहे. श्री परमज्योती माझ्या आत आहेत हे मी स्पष्टपणे बघतो. मी प्रत्येकात व प्रत्येक गोष्टीत श्री परमज्योतींना बघतो, अगदी पृथ्वी, झाडं, पक्ष्यांमध्ये देखील. काही क्षण असे असतात जेव्हा मला अगदी असे वाटते की श्री परमज्योती ही एकच वास्तविकता आहे. माझ्यासाठी श्री अमा भगवानांच्या अधिकतर शिकवणी सत्य बनत आहेत. कृतज्ञतेची अवस्था ही लक्षात येण्याजोगी वाढली आहे. माझ्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीत श्री परमज्योतींचा अनुग्रह मी बघू शकत आहे. माझी करुणा वाढली आहे. मी कशावरही काम करत असलो तरी आनंदाची स्थिती कायम आहे. ह्या मनाचा मी कैदी आहे असे मला अजिबात वाटत नाही. मी अत्यंत स्वच्छंद पक्षी आहे असे मला वाटते. बाह्य जगात मला खूप प्रेम व आदर मिळत आहे. आता लोक माझ्याशी ज्या प्रकारे संबंधित होत आहेत ते पूर्वीपेक्षा कितीतरी वेगळे आहे आणि हे ह्या मुक्ती अवस्थांमुळे घडत आहे हे मला माहीत आहे. मुक्तीच्या या अद्भुत अवस्था मला प्रदान केल्याबद्दल मी श्री परमज्योतींचा मनपूर्वक आभारी आहे. ह्या अविश्वसनीय मुक्ती अवस्था प्रदान करून त्यांनी माझे आयुष्य कसे बदलले आहे हे सांगायला माझ्याकडे शब्द नाहीत. कोटी कोटी धन्यवाद श्री परमज्योती. मी सदैव तुमच्या दिव्यचरणी आहे.